देतो. मिटाई मार्ट, कोथरूड आणि पौड रोडच्या गोडसर गुपित, परिचय गरजेच नाही. 25 वर्षांहून अधिक काळ, पौड रोडवरील राहुल कॉम्प्लेक्समधील मिटाई मार्ट ही कोथरूड आणि पौड रोडच्या रहिवाशांसाठी मोहक मिठाई आणि मोहक नमकीनसाठी पहिली पसंती आहे. कोणताही आडंबर नाही, त्यांची ख्याती स्वतः बोलते. मिटाई मार्टचे बेस्टसेलर्स, प्रत्येक चवीसाठी चुकू न येणारे आनंद. समोसा सम्राट, कुरकुट, सुवर्ण आणि परिपूर्ण मसालेदार, मिटाई मार्टचे समोसे आख्यायिकेसारखे आहेत आणि फक्त 18 रुपये. कांदा कचोरी स्वर्ग, कांदा प्रेमी आनंद घ्या! हा रसाळ पदार्थ प्रत्येक कचोरीच्या चाहत्याचं स्वप्न आहे, फक्त 20 रुपये. जलेबी आनंद, ताजे, गोड आणि अशक्य हलके, त्यांचे जलेबी हे आत्म्यासाठी गॅरंटीकृत साखर रश आहेत. खामण धोकळा परफेक्शन, फुफ्फट, चविष्ट आणि खरे गुजराती चवीने फुललेले. खजूर आनंद, सुकविहीन खजूर बर्फीने स्वतःला तृप्त करा, जी सुकामेवांनी भरलेली आहे, 250 ग्रॅमसाठी 300 रुपये. मिठाईपेक्षा जास्त, दुधावरचा स्पर्श असलेली बंगाली मिठाई. विविध बंगाली मिठाईंच्या निवडीसह क्रीमी टेक्स्चर आणि विदेशी चवींच्या सिम्फनीमध्ये बुडवा. बेकरी गुडी आणि तूप गौरव, बिस्कुट, कुकीज, गोवर्धन तूप आणि अमूल आणि नेस्ले चॉकलेट्सची संपूर्ण श्रेणी. नवीन डार्क किटकॅट ट्राय करा, हा गेम चेंजर आहे. मिटाई मार्ट तुमचा फूडी पॅराडाईज तुमची वाट पाहत आहे. उच्च दर्जाचे, ताजे घटक, प्रेमाने आणि स्वच्छतेने तयार केलेले. गोड दात शोधकांसाठी आश्रयस्थान आणि कुटुंबांसाठी संध्याकाळचा परिपूर्ण नाश्ता शोधणारे. फक्त मिठाईपेक्षा जास्त, तुमच्या सर्व फूडी गरजा पूर्ण करण्यासाठी बेकरी उत्पादने, चॉकलेट्स आणि तूप. टॅगलाईन: मिटाई मार्ट, जिथे गोड आठवणी तयार होतात. नेस्ले किटकॅट, मिटाई मार्ट येथे हसरा उलगडा. गोवर्धन तूप, मिटाई मार्टचा सोनारी स्पर्श. #मिटाईमार्ट कोथरूड पौड रोड. शहरातील सर्वात बेस्ट समोसा, कांदे कचोरी लव्हर, ताजी जलेबी आनंद, गोडवेड स्वर्ग.